जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून अतिवृष्टी सततचा पाऊस तसेच उचनी धरण शंभर टक्के भरल्याने वीर धरणातून भीमावसीना पात्रात मोठ्या प्रमाणावर पाणी सोडावे लागले त्यामुळे दोन्ही नदीकाठच्या गावांमध्ये तसेच शेती पिकांमध्ये पुराचे पाणी जाऊन शेती पिकांच्या नुकसानीचे पंचनामे शनिवार दिनांक ऑगस्ट पासून सुरू करावेत असे आदेश कृषी महसूल आणि ग्रामविकास अतिवृष्टी आणि सततच्या पावसाने अनेक लघु व मध्यम प्रकल्प भरले असून या प्रकल्पातूनही पाणी ओव्हरफ्लो झाल्याने शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे अशा ठिकाणचेही नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी दिले आहेत पंचनाम्या असून एकही शेतकरी वंचित राहणार नाही याबाबत सर्व यंत्रणांनी दक्षता घ्यावी असेही निर्देश दिले जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी रात्री कृषी विभागाच्या जिल्हा तालुका आणि ग्रामस्तरीय यंत्रणेची तसेच तहसीलदार प्रांताधिकारी यांची दूरदृश्य प्रणालीद्वारे अतिवृष्टी पुराच्या पाण्यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करण्याच्या अनुषंगाने आढावा बैठक घेऊन त्यात सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी त्वरित पंचनामे करावेत असे आदेश त्यांनी दिले आहेत